धडाकेबाज प्रवेश. अकोल्यात ॲड. Amol Andhare यांचा शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश, खामगाव परिसरात हिंदुत्वाची नवी लाट. अकोला प्रतिनिधी. विदर्भातील प्रखर हिंदुत्ववादी नेतृत्व आणि सामाजिक कार्यकर्ते ॲड. अमोल अशोकराव अंधारे यांनी आज अकोला येथे आयोजित भव्य जाहीर सभेत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा Shivsena मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेत अधिकृत प्रवेश केला. या प्रवेशामुळे खामगाव विधानसभा मतदारसंघ आणि परिसरातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली असून कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण आहे. दिग्गजांच्या उपस्थितीत सोहळा. हा ऐतिहासिक पक्षप्रवेश केंद्रीय मंत्री ना. प्रतापरावजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वात पार पडला. यावेळी व्यासपीठावर आमदार संजयजी रायमुलकर, शशिकांतजी खेडेकर, तालुका प्रमुख राजू बघे यांच्यासह शिवसेनेचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. हजारो शिवसैनिकांच्या साक्षीने पार पडलेल्या या सोहळ्याने राजराजेश्वर नगरी दुमदुमून गेली होती. लवकरच खामगावला येतो, कामाला लागा, Eknath Shinde. यावेळी ॲड. अंधारे यांनी एक महत्त्वाचे निवेदन मुख्यमंत्र्यांना दिले. खामगाव आणि घाटाखालील परिसरातील एक्कावन्नशे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा सामूहिक प्रवेश घडवून आणण्यासाठी खामगावात भव्य सभा घेण्याची विनंती त्यांनी केली. यावर सकारात्मक प्रतिसाद देत Eknath Shinde यांनी अंधारे यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली आणि "नक्की लवकरच येतो, कामाला लागा" असे आश्वासक शब्द दिले. राजकीय समीकरणांवर परिणाम. अमोलभाऊंच्या Shivsena प्रवेशामुळे आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणावर वाढणार असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. त्यांच्या रूपाने शिवसेनेला विदर्भात एक अभ्यासू वक्ता आणि संघटनात्मक कौशल्य असलेला चेहरा मिळाला आहे. या प्रवेशामुळे खामगाव परिसरात हिंदुत्वाचा विचार अधिक प्रबळ होणार असून सामान्य कार्यकर्त्यांमध्ये नवे चैतन्य संचारले आहे.